दिव्यांग व्यक्तीसाठी आनंदाची बातमी आहे. तर दिव्यांग व्यक्तींना ई व्हेईकल आता मिळणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा अर्ज सुरू झालेले आहेत. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अर्ज जे काही केलेले आहेत तर त्या पात्र लाभार्थ्यांना आता ई व्हेईकल जे काही मिळणार आहे. तर जे काही लाभार्थी आहे पात्र दिव्यांगापैकी 667 अर्जदार दिव्यांग व्यक्ती जे काही त्यांनी अर्ज केले होते व बरेच जिल्ह्यांमध्ये भरपूर अर्ज आले होते. तर अशा दिव्यांग व्यक्तींना आता ज्यांच्याकडे प्रमाणपत्र असेल तर त्यांना प्रथम प्राधान्य देऊन त्यांना ई व्हेईकल उपलब्ध करून देण्याचे जे काही इथं निर्देश देण्यात आलेले आहेत. तर लवकरच त्याची निवड झाल्यानंतर त्यांना ही जे ऑटो रिक्षा आहे ते आता ज्यांनी ज्यासाठी अर्ज केलेला आहे ती त्यांना आता मिळणार आहे. तर जिल्ह्यावाईजसुद्धा यादी येणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रत्येक जिल्ह्यातील दिव्यांगामधून लोकसंख्येमधून प्रमाणपत्र पूर्ण जे काही तुम्हाला इथं राबवण्यात आलेले आहे व त्याची जी काही निवड यादी आहे ती आल्यानंतर सर्वात पहिले अपडेट आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्याबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर यासाठी नवीन योजनेसाठी तुम्ही घरबसल्या अर्ज कशाप्रकारे करू शकता व कोण पात्र राहणार आहे, अपात्र, त्यानंतर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, ऑनलाईन की ऑफलाईन, त्यानंतर फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही आहे, संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank.